वा वा. बाई, पोर माले देखी खुश हुई गी हो.
बाई ना बामटा, तुनी बामटा नी.
हा?
बाई, मी वखर लाड राहिलो, तो पुढे पुढे कोई पण दुराई राही ना.
बाई, माले वाटलं म्हणतं माले देखी खुश हुई गी काय.
तुनी बाई ना, तुला एवढा तर लेंडूक टाकत होई ती.
हा?
काय बाई ना?
देखली माझी बहीण?
दादा! दादा, मी लग्न करा नाही.
का बरं हो बहीण?
तुनी बाई ना फकीर किडा पाडा तुनी बाई ना.
मी काय करा, मी एवढंच बोललो की.
काय बोलला तुनी बाई ना, बिघडेल तुनी बिघडेल नाही.
मी लग्न करा नाही.
हो बहीण, का बरं हो बहीण?
अहो, एवढं सागच आहे.
हा?
एवढं एवढाच आहे.
एवढा?
बाई, कार्यकडे हो तुम्ही सांगा नाही का रे, आपला केवढा आहे असं?
ओ बापरे.
घरदार बारामा सांगा नाही का? अरे, 25 बिघा बागायती कपाशी, 25 बिघा कपाशी राहिली आपली.
25 बिघा बागायती कपाशी.
हा.
एक कपाशीना झाडले ही एवढी पपई.
तुनी बाई.
पपई नाही हो.
मग?
कैरी, कैरी.
कपाशी पपई रास का?
कपाशी कधी पपई नाही गेले का?
30-30, 25-25 कैऱ्या लागेल एक झाडले.
हा?
आज मी गावमा आपला दरारा आहे.
दरारा आहे.
कितला भाऊ आहेत?
सात भाऊ आहेत, सात भाऊ.
सात भाऊ?
सात भाऊसना दरारा आहे गावमा.
आणि
अजून गावमा कोणीच माहिती नाही.
कोणी आदरेल नाही अजून.
आणि गावमा?
कोण कोणा पोटना त्यासलेच माहिती नाही.
हा? ओ बापरे.
कोण कोणा पोटना?
अरे कोण कोणा पोटना नाही रे, कोण कोणा पाटना.
तरी बाई ना पाटना आहे का पोटना आहे का अजून काय?
हा. एवढा नाही आप्पा.
हा.
RCC घर आहे, RCC.
ओ बापरे, RCC घर?
हा मग.
आता तरी फिरत गली तरी.
बहीण, कमी नाही त्यासले, सात भाऊसनी जोड आहे आणि बंगला आहे म्हणे.
बापरे, ते
CCR घर आहे म्हणे.
दादा!
हा?
बापरे!
हा?
त्यासनं दातले केवढं मोठे खिंड आहे.
ओ बापरे, खिंड पडेल आहे.
अरे तिले म्हणा खिंड काय दे का, तिले पिंट दे म्हणा.
अरे, अहो, काय बी बोलत हो?
52 चष्मा घर आहे आपला, 52 चष्मा.
52 चष्मा घर?
अरे गरमान गरमा ट्रॅक्टर फिरायल्या.
गरमान गरमा ट्रॅक्टर?
अरे गरमान गरमा क्रिकेट खेळल्या, एवढं घर आहे आपलं.
ओ बापरे.
आणि म्हणजे दरारा आहे.
जास्त वरलेट नको चालू. तू बी खाशील, मला बी खावाडशी आपो.
आवर भाऊ.
तर तुले पसंत शे का बहीण?
मग
पसंत आहे ना? पाहुणा.
तुमले पसंत ती पसंत.
पाहुणा, तुमले मनी बहीण पसंत आहे का?
लिहू बागाडी, मग काय करतो?
हा?
बागाडी लिहू रे, शांत बट रे काकाना.
बाई, इतली देखणी मनी बहीण ने बागाडी लिहू म्हणे.
ते मा पाय पडी जमीन जम रावण्या करा ना.
एक काम करा.
हा.
नवरीला म्हणा तुम्ही, नवरीला सटाडा, नवरीला सटाडा.
हा.
आणि दोन चार जण बोलावा.
हा.
माली बी सुटाडा म्हणा.
सुजाडा नाही, सजाडा.
माली बी सजाडा.
मुलींनो, नवरीला सजवा, वेळ घालू नका, चला.
नड लावा.
मी एक नाव घेऊ का?
काय ते?
पाकिटला येईल तो खरं.
मी याच्यावरून नाव घेते.
येण्यावरून?
हा.
नवरीन भाऊ वरून?
हा.
आणल्या.
घेऊ का?
हा.
चल इकडं दारा.
पुढे वा, पुढे वा, पुढे वा.
मी नाव घेऊ का आता?
हा, हा.
हा?
घे, घे.
घे, घे. खरंच?
घ्या ना, घ्या ना.
हा? ऐका मग हा. वाकडी तिकडी बाभूळ ती हले लचा लचा. वाकडी तिकडी बाभूळ ती हले लचा लचा. या बसलेल्या मंडळीचा गु खा तुम्ही गचा गचा.
बाबा, लगनमा जेवण नाही होतं का?
चला रे भाऊ, आपले वाटे लावा रे काका हो. अरे नाव ले ना, नवरीन नाव राहिले ना.
शंभराची साडी काष्टा घेते कसून. यांचं नाव काय?
बंटू बाप्पा.
पण काय मायण्या रे. शरद आबा.
शंभराची साडी काष्टा घेते कसून, शरद आबाच्या मांडीवर पेढे खाते बसून.
दक्का हो. काय नाव राहत रे? माल बिले ना पडी का?
तुम्ही बी ल्या पाहुणा. पाहुणा, तुम्ही बी ल्या.
सोन्याची पेटी त्याला चांदीचं कुलूप. सोन्याची पेटी त्याला चांदीचं कुलूप. तू माझी बॅटरी न मी तुझा कुलूप. चला.
अरे बासा, तुमना कुलूप पडी जायले आधी.
नवरीला भेटा, शेवटची नवरीला. ताई, बेटा, गळे पडा, गळे पडा. ओ बापरे!
ओ बापरे! अरे रे, आवरा रे, मच्छी बाई सुटी येले रे, आवरा. ए, चांगला चेर माई सुटी येले रे भाऊ. चला.
बरं मग.
हा, या. लाईन धरी उभे राहा. मी काय म्हणास, भाऊबंदकी दाट आहे म्हणतं म्हणी.
हा.
प्रत्येक घर जायचं पाया पडणं आहे.
बरं.
बरीच मंडळी लगनमा रुसेल होती.
हा.
त्यांना रुसवा काढणं पडेल.
चला.
ते आपले मावशीन घर करते नंबर लावणं पडेल.
हा.
आपले काय म्हणतात, काय नाव मावशी ना? पाय पड. मन चोलतेने मावशीने बहीण टेकरीने ना.
या कोण आहे?
आपला गावना नाही ना, पोऱ्यान ठेवले तिले. मन फुई बहीण टेकरीन मावशीनी पोर.
या कोण आहे?
तमाशा ना आपला तो गायक नाही आपला तो राहुल, त्यांना डाव येतो.
बघितलं काय फुकट देणार हा?
काय रे बाबा, तुमना लागणार जेवण.
हा, असं का?
कोण आहे त्या?
चुलताना मावसाना पोऱ्याना डिकरा.
या कोण आहे?
मग साला नांडोरी मोठा.
या कोण आहे?
पहिला घरना बाईना पोरे येतो 3 नंबर ना.
आशीर्वाद आहे बेटा, जाय सोमाना बच्चा दिशी तू.
या कोण आहे?
आणि पहिला घरना पोरे आहे म्हणा.
या कोण आहे?
हा. मन पलाटवर त्याने आधी खरेदी करेल शे.
सौभाग्यवती म्हणे काय होतं?
का ना तिला कुठे माहिती आहे?
या कोण आहे?
मन नातू येईन तो. हा.
या?
आपल्या गावामध्ये तो बालासूर फुगाई खाली येत नाही. हा हा, ते ना जांगड गोत्ता चालू आहे.
या कोण आहे?
मन चुलतीन मावशीन बहीण ना साडू नाही येई.
अष्टपुत्र सौभाग्यवती, कधी मरेल तुझा पती, कधी लागशील तू माझ्या हाती.
बाई तो तुम्हाला कपडा मागेशी. अरे बाई पण ओ म्हणा बापरे, कधी फुकाय नाही रे बाप. बाई कधी फुकाय नाही तो. बापरे.
एक बायको करी सर.
या ताई त्या कोण आहेत?
पण सभा तिथून नवरा आहे.
काय?
हा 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 हा, काय करायले?
देशी राय काय नाटक चालू आहे सर?
हा, तुम्ही ववायली ती ना आमले आमले ववायली ती ना.
लय तीर मारीस नेले तू तुला वावायली तू मी तर.
आणि मग बायको आहे तू.
कोण?
तुला बी ववाय ना पडी. नवा जोड बघर माईल शे, तुला ववाय ना नाही का तू?
बरं बाबा
काय करायली तू आता?
टाकले आहेस का?
आख ना.
आखलं.
दोन बहीण ना पोख ना.
होय. पिढा पिढा जाओ का तुला पोरं हो.
तुले वय ना नाही तिले बी होऊ देत नाही का?
माझी मर्जी काय
मग तुले नाही वय ना तर वय ना. मी काय म्हणस?
काय?
आज आमने सुहाग राहते म्हणतं. आमने काय म्हणतं ते टाकी दे म्हणतं, खाटबीट टाकी दे म्हणतं.
मग तुम्ही हाते मुडी जाईल का तुमले टाकता नाही राहिलं का?
तुला आज ना दिन तुला सवारणं पडेल. रोज थोडी सांगतो ना आम्ही.
का बरं मी सवारू?
रोज आम्ही वावरमान वावरमान आम्ही काही बी करली सुन.
आणि मी
तुला काय ठिकाण आहे तुला आला?
हाय.
हा, बडी धरले डाबू गई तो. काय करू आता ते नऊ वावरमा पाणी भरणं पडेल ना ते. येऊ का?
कुठं चालला?
आपला टाइम घ्या ना. तू जास्त टाइमपास करशी, तू जास्त टाइमपास करशी.
कसा टाइम जाईल तुम्हाला?
आमना टाइम घ्या, चाल.
जय रामेश्वर.
का हो बहीण, ओ अक्का, ताई, ये ना ती. कुठली हो तू? गडवरली माय लय. आता बघती मग तुम्ही. स्वागतच होऊ देत नाही मी आता. बोल सप्तशृंगी माता की जय.
ओ आवशी.
हे हौसा नाही रे, वेंचोदा.
ओ म्हणा बापरे. वेंचोदा? कोण?
मी गडवरली माय आहे.
मग एवढा रातले काय काम काढ भाऊ माईने?
तुले तर जुनी गादी होती.
हा.
नवी गादी काय तुझी बहीण घालायला करी का तुझी?
ओ म्हणा बापरे. बाई मन बाई बाई नऊ तर करायनी माय बी तर काय करणं पडेल माय बाई?
आते नाते, नवी गादी सोड आणि जुना गादीवर ये.
जुना गादीवर येणं पडेल?
हा. आणि जर नाही येऊ ना, तू मायले 50 घोडा.
हा. ओ म्हणा बापरे. 50 घोडा? आंबा माय की जय.
माय बा, असं काय झालं होतं? मला का मग काय होईल?
बाणा तर त्याला मग काय होईल सध्या?
कसं काय?
गडवरली माय गेलो होती.
का बर?
गडवरली माय म्हणे, तुला जुनी गादी होती, नवी गादी का तू माय घालाल घरी म्हणे. आज ना नवी गादी सोडी, जुनी गादीवर नाही होणार.
हा.
तर तुन मायले गोडाली दिसू म्हणे.
हा.
हा.
माते.
काय करणं पडेल?
चला ना ते. चल ना आपण.
म्हणजे आता पाठाभर बकरा राहिलो होतो.
चला.
माय वो, आज आमनी स्वागत होती आणि कुशल मन नवराली तिना बजा पाहिला गई. आधी मी मन अंगमा अंबा माय आणस. आणि मला नवराली मला बसला येस. बोल अंबा माय की
जय.
गडवरली अंबाबाई,
का हो मंजुळा?
मी मंजुळा नाही शे रे बेटा.
बांगडी का बरं मोक्या करत नाही? आव ना सोडा कोणी म्हणून तो.
मी अंबा माय शे.
पण या माया का बरं गर्दी कर नाही होती, काही नाही, माई नाही. हा. काय फेरी घाली माई माई?
अरे तुला जुनी गादी होती, मग नवी गादी का तुनी माय घालायला करी का? बोल अंबा माय की जय.
आता काय कचरा पडी?
हा? आते ना आते, जुनी गादी सोडीसन नवी गादीवर नाही ना, तर मी तुला काहीच खाई दसू.
ओ म्हणा बापरे. भवानी माय की जय.
माय हो, म्हणजे काय व्हायला होतं हो?
माय गेलो होती ना.
काय म्हणे मग?
माय, आंबा माय होती ना, आंबा माय होती ना. नाही, भवानी माय होती. तर म्हणतं, हा, भवानी माय म्हणे.
काय म्हणे?
तुले नवी गादी होती, जुनी गादी घातून, जुनी गादी होती, नवी गादी घातून माय घालाल खरी म्हणे.
माय असं म्हणे?
हा.
आगो काय म्हणे?
आज ना नवी गादी सोड, जुनी गादी सोडी, नवी गादीवर नाही म्हणा. पोट फाटता पोट मा पाय घालते समोर.
ओ माय, चला मग जपाले.
हा, हा.
चला लवकर.
चवड कर, चवड कर, चवड कर. बस, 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 चपले ना पडी मला. पुरा.
गडभरली अंबाबाई व, मायमनी अंबाबाई. गडभरली अंबाबाई व, मायमनी अंबाबाई.
या माया लंब्या घालते ना असं असं माले. माले बी काहीतरी करणं पडेल रे भाऊ. बोल म्हसोबा महाराज की
जय.
लाल लाल मना बैरमलाल, हो लाल लाल मना बैरमलाल. हो लाल लाल मना बैरमलाल, हो लाल लाल मना बैरमलाल. अलख निरंजन बोलत चाल मना बैरमलाल, अलख निरंजन बोलत चाल मना बैरमलाल. हो लाल लाल मना बैरमलाल, हो लाल लाल मना बैरमलाल. अलख निरंजन बोलत चाल मना बैरमलाल, अलख निरंजन बोलत चाल मना बैरमलाल.
तुम्हाला काय ये?
म्हसोबा महाराज. हा.
आणि का बरं उन्हात?
तुमन्या माया उन्यात म्हणून माले येणं पडलं.
तुमन्या माया गयात.
मी जावाव नाही. तुम्ही मना झाडले त्रास दी राहिना. मना झाडनी वडतोड कर राहिना. मनी झाडनी टाकसाड कर राहिना. मना झाड जता बी जाई राहिना तता बी बिगा बिगा सोडी राहिना. मना झाडनं काही पोरं इच्छा होईल नाही. मना झाडले त्रास देशात का?
नाही.
मना झाडनी टाकसाड करशात का?
नाही.
मना झाड को उभे म्हणून तयार पाहिजे.
काय?
वावर वखराले. मना झाडले त्रास देशात का?
नाही देवत ना.
तुमना वार वाटिल्या.
कोणता?
वार वाटिल्या तुमना. तुमना मा मोठी कोण, मोठी कोण आहे?
मी.
मोठी कोण आहे?
हौसा.
कवडी आहे? सोमवार तुना, मंगळवार, बुधवार, गुरुवार इना. हप्तामा 4 दिन इना. हप्तामा एका सावा तुना. चला, माझ्या नावाची जय.
महाराज की जय.
म्हसोबा महाराज.